आता जे आपलं ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे, पहिलंच ऑपरेशन आहे बायपासचं, तर त्याबद्दल प्रशासनाचं आणि डॉक्टरांचं अभिनंदन. आणि त्यातून हे ऑपरेशन जे आहे ते योजनेमधून झालं ह्याचा विशेष आनंद वाटतोय. पण याला ह्याच्याशीच जोडून एक प्रशासनाला एक माझा प्रश्न आहे की असेच जे आता जे पेशंट होते त्यांच्यासारखीच परिस्थिती असणारे काही निर्धन आणि दुर्बल घटकांच्यासाठी शासनाने आदेश केलेला आहे की 10-10% खाटा आपण उपलब्ध करून द्यायच्यात, रिझर्व्ह ठेवायच्यात. पण त्या खाटा किती उपलब्ध आहेत, किती भरलेल्या आहेत, तर त्याची माहिती आपल्या इथं कुठेही दर्शवलेली नाहीये.
100% ऑलरेडी आदेश आलेला आहे आमच्याकडं बरं का, इम्प्लिमेंटेशन
अनेक वर्षांपासूनचे आदेश आहेत, पण ते अजून इम्प्लिमेंटेशन
ते नाही, आता जे लेटेस्ट आहे ना ते एक अपील केलं होतं आणि त्याचे आलेले आहे. आणि कृपा करून मी तुम्हाला तीच विनंती करतोय की परत एकदा या पत्रकारांना आम्ही कधीच असं उत्तर न देता पाठवत नाही, पण this is not a forum. हे वेगळ्या याची गोष्टीसाठी चाललेलं आहे.
नाही, सर.
हॉस्पिटल मॅनेजमेंट बद्दल आपण परत एकदा पत्रकार परिषद घेऊ किंवा तुम्ही एकटे आला तरी आम्ही तुम्हाला उत्तर देऊ.
नाही, नाही. नागरिकांचे प्रश्न आहेत ते मांडणं आमचं कर्तव्य आहे.
परंतु हा जो फोरम आहे ना,
आपण ऑफलाईन ऐकलं तरी आमची हरकत नाहीये.
चालेल, भेटू की आपण, नक्की या तुम्ही.
आजच करूयात ना, आजच भेटूयात.
एक.